होता काय दोष तुझा, होता सर्व दोष माझा. मज नव जीवन देण्यासाठी, मज नव जीवन देण्यासाठी येशू तू रक्त सांडले, येशू तू रक्त सांडले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये बत्तीसाव्या स्तोत्राच्या तिसऱ्या व चौथ्या वचनात असे लिहिले आहे, मी गप्प राहिलो होतो तेव्हा सतत कण्हण्यामुळे माझी हाडे जीर्ण झाली, कारण रात्रंदिवस तुझ्या हाताचा भार माझ्यावर होता. उन्हाळ्याच्या तापाने सुकावा तसा माझ्यातला जीवनरस सुकून गेला आहे. गप्प राहिल्यामुळे म्हणजेच पाप कबूल न केल्यामुळे मानवाला मानसिक व शारीरिक दुहेरी त्रास होतो. स्तोत्रकर्ता म्हणतो की तो सतत कणत होता व त्याची हाडं जीर्ण झाली होती. उन्हाळ्याच्या तापाने शरीरातील पाणी सुकून जावे तसा त्याच्यातील जीवनरस सुकून गेला होता. सहाव्या स्तोत्रात तो म्हणतो, मी गळून गेलो आहे, माझी हाडे ठणकत आहेत, माझा जीव घाबरा झाला आहे, मी कणून कणून थकलो आहे. रोज रात्री मी आपले अंथरूण आस्वांत पोहवितो, मी आपला पलंग अश्रूंनी विरघळवितो. शोकाने माझी दृष्टी मंद झाली आहे. होय, पाप जसे मनाने तसेच शरीरानेही होते. त्यामुळेच मनुष्याच्या मनाला तसेच शरीराला त्याचा परिणाम भोगावा लागतो. पाप किती भयंकर आहे याचे प्रमाण हेच की सामर्थ्याने भरलेल्या प्रभू येशू ख्रिस्ताने जेव्हा मनुष्याचे पाप स्वतःवर घेतले तेव्हा त्याला असहनीय यातना, दुःख व कष्ट सहन करावे लागले. तो गेथशेमाने बागेत असता विव्हळ व व्याकुळ झाला. त्याच्या मनाला मरणप्राय वेदना झाल्या. त्याला अतिखेद झाला. स्तोत्र बावीसमध्ये त्याच्या दुःख सहनाचा संदर्भ आहे. तो म्हणतो, मी पाण्यासारखा ओतला गेलो आहे, माझ्या हाडांचे सर्व सांधे ढिले झाले आहेत, माझे हृदय मेणासारखे झाले आहे, ते आतल्या आत वितळले आहे. श्रोते हो, पापाचा भार भयंकर असतो. एकतर ज्याने मानवाचे पाप वाहिले, वधस्तंभावर कायमचे खिळून टाकिले व मरणातून पुन्हा उठून विजय मिळविला, त्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून आपण या पापाच्या सर्व यातना व दुःखापासून सुटका मिळवू शकता. आपण असे न केल्यास त्याचा परिणाम स्वतःला भोगावा लागेल. आपण कोणती निवड करणार? योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.